ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शुक्रवारी विधिमंडळात आपला शेवटचा अर्थसंकल्प सादर केला. शुक्रवारी विधिमंडळात सादर केलेला हा अर्थसंकल्प महिलांसह तरुण, शेतकरी, वंचित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी लोकाभिमुख योजनांनी परिपूर्ण होता असे म्हटले जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की हा अर्थसंकल्प सर्व समाज घटकांसाठी आहे. त्यांनी असेही म्हटले की आपण 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनण्याचे ध्येय नक्की गाठू. विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या मोठ्या खर्चाबद्दल चिंता व्यक्त केल्यानंतर महाराष्ट्राचे वित्त मंत्री अजित पवार यांनी सांगितले की राज्याचा जीएसटी गेल्या वर्षापेक्षा 15.8% वाढला आहे. त्याचबरोबर जीएसटी व वॅट यामध्ये 25,000 कोटी रुपयांची वाढ होईल. चला तर मग या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेऊ की विधिमंडळात सादर झालेल्या या अर्थसंकल्पात महिलांसह तरुण, शेतकरी, वंचित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या योजना सरकारद्वारे सादर केल्या गेल्या आहेत. नमस्कार, मी श्रेयस व Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. सर्वात पहिले आपण जाणून घेऊया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल. या योजनेत आर्थिक व दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेसाठी 46,000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. ही योजना जुलै 2024 पासून सुरू करण्यात येईल. या योजनेत 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित व निराधार महिलांना या योजनेअंतर्गत आधार मिळणार आहे. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असणार आहे, अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता जाणून घेऊया मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल. दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आखण्यात आली. प्रत्येक प्रशिक्षणार्थीला दरमहा 10,000 रुपयांपर्यंत विद्यावेतन तसेच दरवर्षी 6,000 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना या योजनेमार्फत कार्यप्रशिक्षण दिले जाणार आहे. या अर्थसंकल्पात पेट्रोल डिझेलवरील करात कपात करण्यात आली आहे. पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर हा 24 टक्क्यावरून 21 टक्क्यावर प्रस्तावित करण्यात आला आहे. या बदलामुळे ठाणे, बृहन्मुंबई व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर हा 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. 29 जून पासून सुरू झालेल्या पंढरीच्या वारीसाठी सुद्धा काही नव्या योजनांची घोषणा सरकारद्वारे करण्यात आली आहे, ते आपण आता पाहू. वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ घोषित करण्यात आले. पंढरपूर वारीचे जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्याची घोषणा सुद्धा यामध्ये करण्यात आली.
वारीतल्या मुख्य पालख्यांमधील दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपयांचे अर्थसहाय्य सरकारमार्फत करण्यात येणार आहे. तसेच निर्मल वारीसाठी 36 कोटी निधी मंजूर करण्यात आला. आता पाहूया या अर्थसंकल्पातील महिलांसाठी कोणत्या योजनांची घोषणा करण्यात आली आहे. 21 ते 60 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेबद्दल आपण आता पाहिलेच. त्याबरोबरच महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा योजना सादर करण्यात आली. तसेच 52 लाख कुटुंबियांना वर्षांना 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचा घोषणा करण्यात आली. महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजनेद्वारे लघु उद्योजक महिलांना 15 लाख कर्जापर्यंतच्या व्याजाचा परतावा या योजनेअंतर्गत मिळणार आहे. ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना चालू वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, फार्मसी, मेडिकल, शेतीविषयक सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक आणि परीक्षा शुल्काची संपूर्ण प्रतिपूर्ती करण्यात येणार आहे. आता पाहूया दुर्बल घटकासाठीच्या विविध योजना. दिव्यांग व्यक्तींसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना सादर करण्यात आली. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात 34,400 घरं बांधण्यात येणार आहेत. भरती प्रक्रिया व सर्व शासकीय योजनांमध्ये स्त्री पुरुषांसोबतच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध केला जाणार आहे. धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी नवी मुंबईतल्या खारघरमध्ये 4000 चौरस मीटरचा भूखंड घोषित केला गेला आहे. त्याबरोबरच दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक वाहने वाटप केली जाणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही आता राज्यातील सर्व कुटुंबियांना लागू झाली आहे. आता या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कोणत्या विविध योजना केल्या आहेत ते आपण पाहूया. जुलै 2024 पासून दूध उत्पादन शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या अंतर्गत राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांच्या 7.5 हॉर्स पॉवर क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः वीज मोफत पुरवली जाणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 2023-24 साठी 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्याबरोबरच मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या अंतर्गत 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून दिले जातील. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली जाणार आहे. तर ह्या होत्या 2024च्या अर्थसंकल्पातील काही महत्त्वाच्या व ठळक घोषणा. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की या योजनांची अंमलबजावणी कशी होत आहे व तळागाळातील सर्वसामान्य माणसांना सुद्धा हा लोकाभिमुख अर्थसंकल्प किती फायदेशीर ठरतो. या अर्थसंकल्पाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि Prime Samwad YouTube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.